क्षीरसागर, मी पेशाने ॲडव्होकेट आहे. अ, माझं इथून सात किलोमीटर आधी अ, पानशेत प्राईम नावाचं आम्ही एक प्लॉटिंगचं सुरुवात केलं होतं. तर बघता बघता ते आमचं एक वर्षाच्या आत ते प्रोजेक्ट पूर्ण सोल्ड आउट झालं. त्याच्यानंतर आम्ही सर्चमध्ये होतो की इथं लोक खूप पर्यटनासाठी येतात. अ, पानशेत धरण बॅकवॉटर आहे आणि इथं भरपूर अ, ऐतिहासिक अ, स्थळं आहेत जवळ बघण्यासारखी. आणि त्याच पिरियडमध्ये आम्हाला अ, पानशेत ब्लिस हे जे आता आम्ही नवीन प्रोजेक्ट चालू केलं आहे, तर ते आम्ही सुरुवात केली स्टार्टिंगला. बघता बघता तीस पस्तीस टक्के आमचे जे पहिलं आम्ही विकलं होतं त्यातनंच गुडविलनी आमचं इथं सगळं प्रोजेक्ट विकलं गेलं आहे. जवळजवळ तीस चाळीस टक्के विकलं गेलं आहे आणि चांगला प्रति प्रतिसाद पण भेटतोय. लोक आता इथं भरपूर अ, फिरायला यायला लागली. आणि दुसरी गोष्ट, आम्ही काही ना काही अ, मार्गाने प्रयत्नांनी काही ना काही इव्हेंट करत असतो. गावातले इथले सात आठ गावातले लोक एकत्र आणून आम्ही दिंडी सुरू केली. आम्ही काईट फेस्टिवल घेतो. होळीच्या दिवशी आम्ही इथं हे करतो, गेट टुगेदर घेतो. बाईक रायडर्स ऑफ रोडचे ते इथं बोलवतो. सॅटर्डे संडेला आम्ही इथं सगळे जे आमचे क्लायंट्स आहेत त्यांना इथं बोलवतो. आम्ही इथं जॉईंट फार्मिंग करतो. आत्तापर्यंत ह्या एरियामध्ये आत्तापर्यंत शेती झालेली नाही. हे सगळे डोंगर दऱ्यामधले गाव, इथं अजिबात पेस्टिसाईड काहीच केलेलं नाही अजून. आम्ही इथं त्यांना ऑर्गॅनिक शेती करण्यासाठी प्रवृत्त करतो. त्यातनं तर लोक सॅटर्डे संडे येतात, सगळे पोरांना वगैरे येतात, खेळतात, जातात, जाताना भाजी घेऊन जातात, हे घेऊन जातात. त्याच्यामुळे आम्हाला प्लॉटिंग करायला सुद्धा व्यवस्थित हे होतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही इथं प्रत्येक जो काही जो कोणी कस्टमर आहे त्याला आम्ही कंपल्सरी प्लांटेशन करायला लावतो. त्याच्यामुळे आम्ही प्लांटेशन पण करतोय. आणि आम्ही जे प्रोजेक्ट चालू करतो, आम्ही तर पहिले रस्ता, लाईट, पाणी ह्या गोष्टी पहिलं मूलभूत सुविधा आणतो आणि मग आम्ही ॲड करतो. आता तुम्ही जर बघितलं, आम्हाला कुठेही ॲड करायची गरज पडली नाही, एवढं आमचं गुडविल झालेलं आहे. इथले ग्रामस्थ म्हणा, सरपंच म्हणा, आमदार म्हणा किंवा इथले कुठले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे असतील लोक किंवा कुठले, सगळ्यांचे रूल्स रेग्युलेशन सगळं जपून सगळं करून आम्ही सगळ्या गोष्टी करतोय. <clears throat> आणि आमचं चांगलं गुडविल झाल्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद इथं भेटतोय.
प्राण्यांचा वावर आहे किंवा निसर्गरम्य
इथं प्राण्यांचा वावर आहे. इथं आम्ही कुठलीही गोष्ट म्हणजे पूर्ण सगळ्या गोष्टीचा काळजीपूर्वक हे करतो. इथं बिबट्या पण वावरतात, मोर आहेत. आम्ही तिथं खायला त्यांना टाकतो. पाण्यासाठी आम्ही सोय पण केलेली आहे प्राण्यांसाठी, वरती विहीर बांधलेली आहे. आणि <clears throat> काही ना काही ॲक्टिव्हिटी आम्ही कायम करत असतो.
प्राण्यांचा काही धोका नाही आपल्याला.
अजिबात धोका नाही सर.
निसर्गरम्य लोक
निसर्गरम्य निसर्गरम्य परिसर एकदम.
लोकांना काही इथले आवाहन करणार जे पर्यटक देश विदेशातील आहेत?
आता आम्ही असं ब्रीदवाक्यच केलंय, आता निसर्गात राहायला नाही, फिरायला नाही, राहायलाच या.
काय काय नेमकं मग इथं नवीन लोकांना प्लॉट कसे होतील आणि कशा पद्धतीने, म्हणजे कसे असणार, म्हणजे
आमच्या कंपनीचं ब्रीद वाक्यच आहे आता. इथे सर आपण आता कसं झालं सर, पुण्यातले लोक आता काही शनिवार रविवार झाला चाले महाबळेश्वरला, चाले लोणावळ्याला, लोकांना जागाच नव्हती माहीत. आता आम्ही इथं एवढं डेव्हलप केलंय की आता लोकांना लोक यायला लागली, रस्त्याला गर्दी व्हायला लागली, इथं डेव्हलपमेंट व्हायला लागली, इथं रोजगार भेटायला लागलाय लोकांना
घरं तिथे प्लॉटिंग
प्लॉटिंगमुळे.
लोक इथे राहण्यास उत्सुक आहेत.
हो, येथील आणि ॲप्रिशिएशन चांगलं भेटतंय, लोक इन्व्हेस्टमेंट करून इथं.
तर.
आणि इथं प्र काय अजून तिथं धरण धरण कुठलं आहे, मानगावचं एक धरण होतं, इथनं प्रपोज रोड पण मानगावला जातोय.
माणगावचं.
इन फ्युचर हे ताम्हिणी घाटासारखं पण होऊ शकतं. रिंग रोड इथनं जवळ गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं ॲप्रिशिएशन आपल्याला भेटतंय. ॲडव्हेंचर माळ म्हणून हॉटेल आहे, इथं चांगलं मोठं लँडमार्क आहे, त्यांचं पण ॲक्टिव्हिटी चालू असतात. आणि आम्ही पर्यटकांना इथं आणण्यासाठी काही ना काही ॲक्टिव्हिटी करत राहतो. आणि इथं ह्या परिसरामध्ये सगळ्यात मोठं प्रोजेक्ट आपलं आहे. हां, इथून बावीस किलोमीटर पुढे रायगड आहे, इथनंच रस्ता आता जातोय. समोर शिरका शिरकाई देवीचं मंदिर आहे, घोडखल आहे, म्हणजे इथे सगळं ऐतिहासिक गोष्टी आहेत.
नमस्कार, मी रणजित प्रवीण थिगळे, राहणार इकडे वेल्ह्या तालुक्यातच कोलंब म्हणून माझं स्वतःचं गाव आहे. सनग्रो रियालिटी म्हणून आमची रिअल इस्टेट कंपनी आहे. त्यातले हे आमचे पार्टनर श्रीयुत ओंकार क्षीरसागर हे स्वतः वकील आहेत आणि हे इकडच्या सगळ्या प्रॉपर्टीचे इन्व्हेस्टमेंट्स आणि मार्केटिंगबद्दलचं सग सगळं हे सांभाळतात. या प्रॉपर्टीचं डेव्हलपमेंट, रोड आणि बाकी सर्व छोट्या मोठ्या गोष्टींबद्दल आम्ही व आमची टीम काम करते. एकूण आम्हाला इथे येऊन आता पाच वर्ष झालं. इथले पहिला आमचा प्रोजेक्ट होता पानशेत प्राईम म्हणून, तो आपण ह्याच्या अलीकडे सात किलोमीटर घोलपघर या गावात केला आहे. त्यानंतर आमचा हा दुसरा पानशेत ब्लिस हा प्रोजेक्ट आम्ही इथे लॉन्च केला आहे. तीन वर्ष आम्हाला पान भालवडी या गावात येऊन झाली. या तीन वर्षात हे काय प्रोजेक्टचं रंगरूप आज तुम्हाला दिसतंय ते आम्ही या तीन वर्षात केलेलं आहे. इथे आपण छोटे मोठे इव्हेंट्स घेतो, ऑफ रोडिंग, त्यानंतर सं संक्रांतीला प पतंग महोत्सव, दिवाळीला दीपोत्सव, असे छोटे मोठे कार्यक्रम आपण नेहमी ठेवत असतो. गावकऱ्यांबरोबर दिंडी किंवा आपलं आषाढी वारी, या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये तर स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन त्यांच्याबरोबर कार्यरत असतात ह्या बाकीच्या गोष्टींमध्ये. आता हा आमचा प्रोजेक्ट एकूण आहे पासष्ट एकरचा, त्यातले तीस ते पस्तीस टक्के आमचा आता सोल्ड आउट झालंय. दिवाळीपासून आपण पुन्हा नवीन जोमाने इथले उरलेली कामं करून पुढच्या प्रोजेक्टची रूपरेषा ठरवतोय. हा जो प्रोजेक्ट आहे त्याच्याबरोबर समोर म्हणजे पूर्वेला जे आमच्या मागे दिसतंय ती शिरकोली, शिरकाई देवी, ज्या देवीला राजमाता जिजाऊंनी नवस करून शिवाजी महाराजांसारखे सुपुत्र त्यांच्या पोटी आले यासाठी ह्याच शिरकाई देवीला नवस केला होता आणि स्वतः शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर त्या इथे येऊन नवस फेडून गेल्या आहेत. इथून तीन किलोमीटर पुढे घोडखल म्हणून आहे, जिथे शिवाजी महाराजांच्या घोड्यांचं तबेला असायचा, जिथं ते घोडे ट्रेन केले जायचे. तर ते इथून पुढे तीन ते चार किलोमीटरवर घोडखल म्हणून आहे. त्याच्या पुढे घोलखिंड, जी कोकणात उतरायची वाट आहे, रायगडला कोकणात जायची जी वाट आहे, ती घोलखिंड आणि ते बाकीचे सगळे परिसर येतात. बस, अजून काय
काय नेमकं अ, पुढचं आहे? तुम्ही सध्या जे अ, कार्यक्रम आता झालेला आहे, कसं वाटतं तुम्हाला? मी तुम्ही हक्क बोलत होता.
नाही. कार्यक्रम एकदम मस्त, म्हणजे हा कार्यक्रम आम्ही गेले दोन वर्ष आयोजित करतो आमच्या प्रॉपर्टीमध्ये. का तर वेगवेगळ्या राज्यातून, शहरातून, अगदी मागच्या वर्षी तर वेगवेगळ्या देशातून पण लोक आली होती. या वर्षी पण काही लोक उद्याच्या फोर व्हीलरच्या ट्रेलला येणार आहेत. त्याच्यामुळे काय होतं, आमच्या या भागातलं पर्यटन आणि लोकांना हा भाग कळायला लागलाय.
कसं वाटतं ते, म्हणजे हे लोकेशन कसं आहे आणि काय नेमकं सांगाल याच्याबद्दल? की
हे लोकेशन म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जेवढे राहाल तेवढं तुम्हाला आनंद मिळणार आहे. बरं, आमच्यासाठी निसर्ग हा देव आहे आणि त्या देवाचेच आपण सेवा करतोय. अशा पद्धतीने आम्ही इथे कामं चालू आहेत आमची छोटी मोठी.
बाईक रायडर्स आले होते, कसं
बाईक रायडर्स आपण दोन गेले दोन वर्ष संग्राम दिवेकर साहेबांबरोबर आपण गेले दोन वर्ष हा इव्हेंट ऑर्गनाईज करतोय या भा या भागात. त्यांना चौदा वर्ष, म्हणजे दिवेकर साहेबांना इथे हा इव्हेंट चालू करून जवळपास चौदा वर्ष झाली. हे चौदावं वर्ष होतं आणि या चौदा वर्षात त्यांनी हजारो लोकांना इथे आणलं, या निसर्गात फिरवलं, राईड ट्रेल ह्या अशा छोट्या मोठ्या ऍक्टिव्हि ऍक्टिव्हिटी करून बऱ्याचशा गोष्टी इथे घडतात आणि त्यामुळे पर्यटक येतात. एकदा येऊन गेले की मग ते फॅमिलीला घेऊन येतात, तिथलं पर्यटन वाढतंय, तिथलं निसर्ग. दुसरी गोष्ट म्हणजे ते स्वतः कचऱ्याच्या आणि बाकी गोष्टींच्या बाबतीत खूप दक्षता घेतात. अजिबात कुठला कचरा टाकून देत नाही तिथं लोकांना. टाकला तरी ते स्वतः दुसऱ्या दिवशी फिरून ते सगळं गोळा करतात, कुठेही घाण करून देत नाही. आणि त्यामुळे आम्हाला त्यांना आमची स्वतःची प्रॉपर्टी द्यायला जास्त आनंद वाटतो की कुठलीही गोष्ट करून ते निघून जात नाही. पुढे प्रत्येक गोष्टीत ते जबाबदारीने संपवतात ती गोष्ट.
आनंद गोराड आहेत का आमदार साहेब आहेत, कसं ते नेमकं यांनी म्हणजे असं प्रकारे?
त्यांचं पर्यटनांमध्ये तर खूप चांगलं काम चालू आहे. त्यांच्या कामामुळे आनंद गरुड साहेबांचं पर्यटनांमध्ये खूप चांगलं काम चालू आहे. त्यामुळे आजकाल इथे पर्यटक यायला लागलेत. आपली ही जी नवीन राजगड सफारी आणि पानशेत सफारी हे त्यांचं जे नवीन कन्सेप्ट आहे त्याच्यात तर खूपच म्हणजे आता लोक विचारायला लागलेत की आम्हाला कधी बुकिंग मिळेल.
गे- गेल्या दोन तीन महिन्यात त्यांनी हे चालू केलं, पण त्याला प्रतिसाद चांगला आहे. बरं, हा निसर्गाने वेढलेला प्रदेश आहे. इथं तुम्हाला निसर्ग, निसर्ग आणि निसर्ग, त्यामुळे पर्यटकांना आवडायला लागलं इथं यायला.
बाकीचं मग कसं वाटतं की रस्ते आणि हे काय सुधारणा होत असं काय वाटतं अजून काय रस्ते?
हा. बाकी इथे रस्ते आता सुधारणा होत चालल्या आहेत. त्याचबरोबर रस्त्यांचे आता देखभाल पण, दुरुस्ती आणि देखभाल पण वेळच्या वेळी झाली पाहिजे. काही भाग आहे जो फार दुर्लक्षित आहे. आपलं खानू चांदर हा भाग बघितला तुम्ही तर तिथे अजून नीट रस्ते नाही झालेले, पण निसर्गाने नटलेला प्रदेश येतो, तिथून तुम्हाला रायगडाचं दर्शन होतं. इतका सुंदर प्रदेश आहे, लिंगाणा दिसतो. तिकडनं पुढे एक ट्रेकिंग ट्रेकिंग वे आहे जो तिथून शिवथरगडला जातो. त्यामुळे ह्या भागात आता त्याच्या त्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे पर्यटकांना जरा चांगला वाव मिळायला लागलाय.
प्रॉपर्टी प्रॉपर्टी कसं आहे तुमचं? प्रॉपर्टी प्रॉपर्टी देखील
तर तुम्ही घ्या ना, आता किती वेळ झालाय ते चाललंय.
नाही, एक काम करा, तुम्ही तुमच्या तिकडून
हा.
दुर्लक्षित राहिलेलं हे डेस्टिनेशन हा भाग पर्यटकांच्या नजरेत येण्यासाठी अशा वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याच अनुषंगाने आजची ही आठवी एक्सपेडिशन ऑफरोड स्पर्धा आयोजित केलेली होती. भविष्य काळामध्ये अशा स्पर्धांचं आयोजन आयोजन करण्यात येत आहे, ते आपल्याला याची सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि भविष्य काळामध्ये कायाकिंग असेल, जलपर्यटनाला चालना देण्यासाठी कायाकिंग आहे, सायकल ऑक्सपेडिशन आहे, अशा खूप स्पर्धेचं आयोजन यानंतर होणार आहे. तसेच आता आमच्या आनंददादा गोरड असतील किंवा आमदार साहेब असतील यांनी प्रस्तावित केलेलं आहे की या ठिकाणी राजगड पानशेत पर्यटन महोत्सव असं महोत्सवाचं आयोजन आम्ही करणार आहे. येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब ते सुद्धा या ठिकाणी भेट देणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पर्यटनाला काय चालना देता येईल, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला पुढे कसं जाता येईल, या ठिकाणी त्यांची भेट होणार.
माझं नाव आनंद गोरड. किरण भाऊ बसलेले आहेत, त्यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली आहे. भोर, राजगड आणि मुळशी यातला पर्यटन समन्वयक म्हणून मी काम करतो आहे. पर्यटन व्यावसायिक आहे. महाराजा एअर टूर्स नावाची माझी कंपनी आहे. अनेक संस्थांशी, पर्यटन विषयक संस्थांशी मी निगडीत आहे. मी अनुभवाने सांगतो, भारतामधील असेल किंवा परदेशामधील असेल, कोणतंही पर्यटन स्थळ हे तीन गोष्टींशी निगडीत असतं. Wind, water, woods. Wind म्हणजे हवा, वॉटर म्हणजे पाणी आणि वुड्स म्हणजे जंगल. या तिन्हीशी निगडीत असतं. जसं आता सांगितलं मगाचपासून आपण एक तास आपण ऐकतो ऐकतो आहोत की या पानशेत डेस्टिनेशन भागामध्ये मग ते फक्त पानशेत नाही तर भोर असेल, राजगड असेल, मुळशी असेल, इथे आपण वॉटर स्पोर्ट्स किती अत्यावत प- पद्धतीचे आहेत हे आपण आता ऐकलेलं आहे. त्यानंतर जंगल सफारी बद्दल मी माहिती सांगितली. तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की महेशदादा पासलकर यांचा एक प्रस्ताव सरकार दरबारी आहे. त्यांना इथे हॉट एअर बलून आणि पॅरामोटरिंग सुरू करायचंय. त्याचा ट्रेक त्यांनी दोन तयार केले. एक पाण्याला लागून ट्रेक तयार केलेला आहे तीनशे मीटरचा आणि साडेचारशे मीटरचा वरचा ट्रेक तयार केलेला आहे. तिथे त्यांना हॉट एअर बलूनिंग आणि पॅरामोटरिंग सुरू करायचं आहे. त्यानंतर आता मगाशी अमित पासलकर होते, त्यांची वरती अं, जागा आहे, तिथे त्यांना पॅराग्लायडिंग करायचं आहे. ह्या हे प्रस्ताव यांना प्रलंबित आहेत, ते मंत्रालयामध्ये जात आहेत. काही छोटेसे इश्यू आहेत, ते आता काही बोलण्यासारखे नाही आहेत.
Everybody, my name is Jaspreet Babbar. I am the official representative for eight Moto for Pune Off-Road Expedition. हम यहाँ पे बारह साल से पानशेत में पुणे ऑफ रोड एक्सपेडिशन कराते आए हैं. इस एक्सपेडिशन में हमारा main motive is something like कि हम यहाँ पे रेसिंग प्रमोट नहीं कर रहे हैं, हम यहाँ पे एक एक्सपीरियंस प्रमोट कर रहे हैं, एक ट्रेल जो आपको बाहर कहीं करने के लिए नहीं मिलता है. हम ऑफ कोर्स हमारे सारे ऑफिशियल्स की परमिशंस लेके, जंगल परमिशंस लेके हम ये ट्रेल ऑर्गेनाइज करते हैं विद विलेजर्स का permissions, and we also do a lot of good deeds for them. Panshet tourism is very amazing, and from last twelve years, whenever we have come here for doing this specifically, we have always got the best, best, best response from each and everybody. Our motto from eight Moto currently is to take all these riders, इनका एक्सपीरियंस, इनका एंड्योरेंस बढ़ाना और उसी के साथ साथ हम चाहते हैं कि हम इन्हें नेशनल, इंटरनेशनल स्टेजेस पे लेके जाएं, प्लेटफॉर्म्स पे लेके जाएं, जहां पे ये मोस्ट ऑफ अपना टैलेंट शो ऑफ कर सके. बहुत सारे लोगों को यहाँ पे वो मौका नहीं मिल पाता है, but this we recognize people from the people who are joining us. This is the community जो हम बिल्ड कर रहे हैं from last twelve years. And जब से हम ये कम्युनिटी बिल्ड कर रहे हैं, हमने हमेशा लोगों को रिपीटेटिवली आते हुए देखा है, हमने हमेशा लोगों को अपने फुल हार्टेडली आते हुए देखा है और this gives the maximum happiness क्योंकि Panshet tourism is such a big role in this. ये हमेशा हमें जो जंगल प्रोवाइड करते हैं टू एक्सप्लोर, ताकि हम अपने इंजन्स और खुद की एंड्यूरेबिलिटी एंड पॉजिटिविटी और दी इंजन का क्या कहते हैं उसे, एनर्जी, हम जब वो सब फील करना चाहते हैं तो this is the space where we actually do it. And मेरे साथ यहाँ पे बहुत बड़ी बड़ी हस्तियां जुड़ी हुई है, तो मैं ज्यादा नहीं बोलूंगी, but over to them now. Thank you.
Missus Ayesha मुंबईहून आली आहे आणि मी पहिल्यांदाच अ, या रेसिंगच्या म्हणजे जे एक्सपिडिशन आहे त्याच्यात मी सहभागी होते. अ, मी नवीनच रायडर आहे. मी अ, एक वर्ष झालं रायडिंग सुरू केली, कारण I am a mother also, obviously wife, so responsibilities खूप होत्या, त्यामुळे मी माझं हे रायडिंगचं पॅशन परस्यू करू शकली नाही. पण आता मी सुरू केलं आणि खूपच छान वाटते मला इथे येऊन. अ, म्हणजे ॲटमो चांगली जागा आहे. अ, म्हणजे मेल्स अँड फिमेल्स दोघांना इक्वली इम्पॉर्टन्स दिली गेली आहे. ते सर्वात बेस्ट, कारण अ, कितीतरी फील्ड्स आहेत जिथे फिमेल्सना डाऊनग्रेड करतात, सेकंडरी ऑप्शन्स असते फिमेल, पण इकडे तसं नाही आहे. आणि गुडीज वगैरे पण खूप छान आहेत. Ambience is also nice. Team पण खूप.